तर मित्र गुड मॉर्निंग. आज तारीख एक वीस जुलै. आज आपल्या ट्रेकचा दुसरा भाग, आपल्या व्लॉगचा पण दुसरा भाग. आपण सुरुवात केलेली आहे ट्रेकला. मागे गावातून आल्यानंतर एक खून आहे, ती खून दाखव, खून म्हणजे खून नाही तशी, आमच्या इथं फक्त गाडी लावली होती, त्या गाडीपासून आपण वर चाललेलो आहे. भाग बघू शकता आपण. काल रात्री थोडासा पाऊस झालेला दिसतोय, पावसामुळे सगळा चिखल चिखल झालेला दिसतोय.
मला मित्रांनो बघू शकता किती किचड आहे, किती चिखल आहे. अक्षरशः चालून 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 खूपच बेकार, म्हणजे बेस्ट ट्रेक आहे, पण आपली जरा प्रॅक्टिस कमी असल्यामुळं थोडं आपल्याला हे होतं. मित्रांनो हे मोठं टास्क आहे की ही जाळी आपल्याला वर करून जायचं, आणि त्यात त्याहूनही मोठा टास्क आहे की जाळीच्या पलीकडे गंडायची सिस्टम.
ओंकार भाऊ सोडू नका.
हा हा ठेवा ठेव ठेवा तिथं आहे ती इथंच.
तिकडे दाखव की बूट बघा, बूट आमचे
बघू शकता आपण थोडंसं पांढरं पाणी या ठिकाणापासून थोडंसं लांब आहे, पण सुरुवात कशी आहे बघा, सगळी चिखल दगड.
एकदम मस्त आहे.
मित्रांनो बघू शकता आपण चौघच आहे सध्या, बाकी लोक पुढे गेले, बाकी पण नाही आले अजून. पूर्ण जंगलातनं दगडातनं वाट भयंकर आहे. ही मित्रांनो बघा, ही कारवीची झाड आहेत, कारवी.
तुम्हाला ही झाडे हो
आणि हा
बघू इकडे दाखव.
तुम्हाला ही झाडं रायगडावर आणि राजगडावर बघायला भेटतात. मला कारवी महोत्सव म्हणून महोत्सव बी जातो माझ्या मागे.
कारवी महोत्सव म्हणून पण असतो. शिवाय झाडं रायगड राजगड दोन्हीकडे बघायला मिळतील आपल्याला. तर रस्त्याने जाता जाता दिसली, पूर्ण काळी आहे पूर्ण.
काय झालं
माझ्या बुटाचा कलर होता मी.
बघा मित्रांनो, परत बूट चिखलानं माखलेला आहे.
ही बघ माझा तर दाखव की मग.
शेगी
इदी बोलतो बघ श्री.
हे बघा जंगल, असं घनदाट जंगलात आलोय आपण. पण मागचा ट्रेक पार केल्यानंतर आपण आलोय जंगलात. खूप मोठं जंगल आहे बघा.
भाऊ बघ कुठं गेली. माझ्याकडे दाखव. बूट धुवूनच निघलं, मी बी येतो.
हे बघा पांढरं पाणी.
पाण्याचा अंदाज नाही.
इथून आलो आपण.
मस्त मस्त वारा पाणी मस्त मस्त.
लय भारीच पाणी आहे.
हो शुभम भाऊ, बघ कॅमेरा.
मित्रांनो, हे जंगल इतकं घनदाट आहे की आजूबाजूला लक्ष देऊन चालायला लागतंय, तर काहीही असू शकते. हे बघा इतकं घनदाट जंगल आहे हे.
एवढ्या घनदाट जंगलात एकट्यानं फिरायची फिरायचं धाडस कुणालाच होणार नाही, कितीही तो निर्भीड माणूस असला तरी.
फायनली जंग जंगलाचा मोठा पॅच कव्हर करून आपण आलो आहे प्लेन जागी.
शुभम भाऊ, व्हिडिओ घ्यायचा असेल तर एक चला.
हा
हा मला पाडू नका रे. सागर भाऊ, सागर भाऊ तयार व्हायचं मागे. अरे घसरणार कधी? तसं नाही, बसून यायचं, बसून यायचं.
हे बघा मित्रांनो, बांबूचे झाड चालू झालेले आहे, खूप मोठं उंच झालं.
मस्त आता ओढ्यात असतंय, ओढ्यात चालतोय जवळपास. दमलेले आहेत सगळे आता. किंवा तो व्हिडिओ कॉल करायचं म्हणतोय. ओढ्याला थोडंसं साईडला डावलं ना आपण, थोडं खडकाळ पॅचेस म्हणून चालतोय. ओढ्यात कसं थोडंसं जळ वगैरेचं पण थोडा राहते रिस्क, म्हणजे असलंच असं नाही, पण कुणी सांगितलं बाबा रिस्क घ्यायला नाही का. आता हे थोडंसं असं चिखल बी आहे, अवघड आहे, कठीण आहे, ठीक आहे, काय अडचण नाही, पण भारी वाटतंय ट्रेक करून. थोडंसं आहे कठीणच, पण भारी. पुश करावं लागतं लय वेळा. बसलं की असं वाटतं की बस चालायचं नको, नंतर परत चालायचं, थोडं चालत राहायचं, एवढं शिकायचं, बाकी काय नाही. उतरणीला आहे बहुतेक आपण, उतरण्यानंतर काहीतरी लागेल वेगळं. चालत मित्रांनो आपण आलेलो आहे पुढं आणि सगळी अड्या तिकडेच मागं राहिलेले आहेत. वाट काढत काढत आलं तर सोपं आहे, ज्याला नाही मिळत ते अडकून राहतं, राहिले की राहिलेच मग. आपण बघूयात पुढं बी काय दिसतंय, अजून कसं दिसतंय, काय दिसतंय. सोपं आहे, सोपं नाही म्हणता येईल, सोपं आहे फक्त म्हणण्यासाठी नाही का. बूस्ट, स्टोरेज बूस्ट, लिमिट वाढवायला स्वतःची, बाकी काय नाही. काय सोपं पण आहे त्याच्या आईला बघा, असं दगड आहे ती नुसते, आणि दगड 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 साधी नाही ती, निसरडी आहे ती सगळी, ओली चिंब झालेली. पाणी आहे कसं. हां इकडून जाऊ, रस्त्यानं जाऊ. पायात गे पाणी गेलेलं आहे, पचपच करतंय, पण बघू. जळू जळू बिळू नसेल, पण पाणी तर काढलं पाहिजे. पुढे जाऊन कुठेतरी बसायला मिळाली जागा. पुढे एक मस्त स्पॉट आहे, आता रिव्हील करतो, रिव्हील. एक नंबर आहे.
This is this, it is what it is, how it is, tell me. हां, एक नंबर पाणी, आयुष्यपत कसलं गार पाणी मित्र हो दोस्तो, लय भारी गार पाणी. ह्या पाण्यासारखं गार पाणी मी आतापर्यंत बघितलं नाही. हे अख्ख्या पांढरं पाणी हे अख्ख्या टप्प्यात. आणि जसं जसं तुम्हाला दिसतंय की आपण जसं जसं पुढे चाललो तसं तसं ओढे वगैरे वा जास्त दिसत आहेत. त्यामुळे शक्यता आहे की पांढरं पाणी जवळ आलेलं आहे. जवळ म्हणजे पार एकदम अगदीच थोड्याशाच अंतरावर असेल, दोन एक दोन किलोमीटर. कारण की एवढे ओढे लागणं हे पांढरं पाण्याचं एक लक्षण होतं. की एवढे ओढे सांगितलं होतं आम्हाला, एवढे ओढे लागल्यावर पांढरं पाणी येतं म्हणून. आपण आपणच लय आयुष्या गावात वाचलो, आपणच लय पुढं आलो आहे, लय म्हणजे लयच पुढं आलो आहे. सगळी मागं धबधब्या धबधब्यात तिथे खेळत बसले, आपण असे कचकून पुढं आलो. जाऊ पुढंच चालत जाऊ. माघारी जाणं कधीच सोपं नसतंय, पुढं जाणं नेहमी सोपं असतंय. सोपं नसतंय पुढं जाणं बी, पण असतंय नाही का. म्हणजे तुम्हाला जायच्या गावात तुम्हाला चूज करायचं असेल, आता जसं मला इथं चूज करावं लागणार आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे का ह्या बाजूला जायचं का ह्या बाजूला जायचं. आता थोडासा जरा येऊ गंभीर प्रसंग आहे, पण ह्या बाजूला वाटे संपली, जसं तुम्ही बघू शकता. आपण ह्या वाटेनं जाऊ, पुढं जाऊन काहीतरी लागेलच चिन्ह बिन्ह. हे काय फित दिसली का हो का, म्हणजे आपण बरोबर रस्त्याला आहे, चालत जाऊया आता. वाट अशी वरची बी आहे, पण वरची चिखलातनं जाण्यापेक्षा आपलं पाण्यातनं गेलेलं कधी बी परवडते. किमान घसरणार नाही याचं तरी हे असतं, खात्री असते. असं पाच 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 पटा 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 निघत जायचं. भारी वातावरण आहे, पण मागं कोणच नाही आपल्या. धरला बिरला सपलूच. आहा हा हा हा, माझ्या मा माझ्या मा. अजून दोन वाटा फुटलेल्या आहेत, इकडे एक इकडे एक आहे. चेक करून वाटा आपण. पावलं तर ह्या वाटेने बी गेलं, ह्या वाटेने बघू थोडंसं काय सेमच आहे दोन्ही. लय बी पुढं जाण्याचं लक्ष. बघितलं का, आता ही काठी आहे, कितपर्यंत आत जाते बघा. कुठे गेला पाय माझा, अरे लय आत गेला होता पाय. आता इथं बूट काढावंच लागेल, नाहीतर हे जळूचा विषयाला बेकार लागेल मला. बघूच, जसं तुम्ही बघू शकता बूट पारसी झालाय. आणि हे असं पुढे या, पुढं ये मोर. आपल्याला आवाज देतात आपली संगती सोबती, पण आपण लय पुढं आलोय, बरंच पुढं आलोय मी. म्हणजे माघारी जाऊन मला असं वाटतं की त्या वड्यात जरा सॉक्स आणि बूट धुवून यावा. चला जाऊ माघारी जाऊ थोडंसं. ओके, ह्यात काय लागला तर एखादा लागलच.
बघा ह्या रस्त्याने चालतो आपण.
हे बघितल्यानंतर पांढरं पाणी घेतलं का?
पुढं आहे,
रेकॉर्डिंग
हा, ही पांढरा पांढरं पाणी आता सापडलं.
मी घेतलं, मी चालताना घेतलं.
ही नाही हो, तीच होती, तीच होती, ती नाही. आता यांनी काय पांढऱ्या पाण्याची व्यवस्था
अय बोल काहीतरी भैया.
पावनखिंडवर नेली काय मित्रांनो?
चालू आहे, चालू आहे कॅमेरा.
पावनखिंड नंतर आप आपलं काय पांढरं पाणी क्रॉस केल्यानंतर आपण परत पुढे आलेलो आहोत. इथे आपली व्यवस्था आहे.
आणि एक मोठा धबधबा लागला, त्याचं पाणी कमी आहे, त्यामुळं काय लवकर पण लाव, ते काय राहणार नाहीये.
ते हे व्हिडिओ घरी पाठवतो तुझ्या.
केला आहे का?
हे बघा लागलेला कार्यकर्ता,
ए चला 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 पुढे चला.
ते काय दोघच आहेत ना?
कोण
नाही, ते पुढे गेले.
हे बघा. अग ग ग ग मित्रांनो बघा पूर्ण गोट्यापर्यंत पाय बुडतोय आणि दगडा पाय ठेवायची भीती वाटते. कोणीही वाचू शकत नाही ह्या चिखलातनं, कोणीही वाचू शकत नाही.
सागर कुठं राहिला? हा
मग काय बघू शकता मित्रांनो परिस्थिती, काय हद तक परिस्थिती.
हात लावताना मित्रांनो विचार करा, किडा वगैरे असू शकतो, पण हात लावणं टाळा शक्यतो. पांढरं पाणी येत ना अजून अर्धा तास आहे मित्रांनो.
भाऊ विजा घेतला का नाही?
हा हा
नाही, धरला धरला. अरे पाण्यात नाही जावं रे सरळ.
रे पाण्याचा आवाज येतोय का मित्रांनो? याचा अर्थ आपण पांढऱ्या पाण्याच्या फार जवळ आहोत.
ओमकार दा, ओमकार दा, ओमकार दा.
मित्रांनो हा फायनलचा रस्ता आहे पांढऱ्या पाण्याचा. इथून पांढरं पाणी अजून एक दीड किलोमीटर तरी आहे. हा
एवढ्या कुठे
मित्रांनो फायनली आजचा ट्रेकचा दिवस संपलेला आहे. आत्ताशी आपण पांढरपाणी या गावात म्हणजे पांढरपाणी या गावात आलो.
संपलेला नाही,
इथून अजून पुढे चार किलोमीटर पावनखिंड आहे. आपण थोडासा ब्रेक घेणार आहोत.
जेवणार आहोत आता.
हां
आता सुरू झालं. तर मित्र, आज म्हणजे आता संपलेलं आहे, म्हणजे झालेलं आहे. पांढरपाणीच्या इथं स्टॉप होता आपला, तो स्टॉप घेतलेला आहे आपण. जेवण केलेलं आहे. जेवायला व्हेज बिर्याणी होती आणि रस्सा होता डाळीचा, एक नंबर होता. मी तर तीन वेळा घेतला, बाकीच्यांनी एकदाच घेतला, पण मी तीन वेळा घेतला. त्यामुळं आता जेवण रिटर्न झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहे, मार्गस्थ झालेलो आहे आपण पावनखिंडीकडे. ह्या ट्रेकचा जो मेन विषय होता पावनखिंड, त्या विषयाकडे आता आपण चाललेलो आहे. चव्वेचाळीस किलोमीटर जे चाललं होतं ते आता जाऊन सार्थकी लागणार लागणार आहे. त्यामुळं पायात तर काय ताकद नाही, पण मनात अतिशय असा हे आला, हुरूप आलाय, जिद्द आलाय, जिद्द झाली आहे एकदम अशी, हुरूप आला एकदम. काय काय खिडकी बंद कर, गार लागतंय माग, वर बी गार आटल्यात सगळी, अवघड झालंय. काय म्हणायचंय काय तुम्हाला, कसा होता ट्रेक?
खिडकी जरा घाण असल्यामुळे मित्रांनो ब्लर दिसतंय.
तर मित्र, आपण बघत बघू शकता की धुकं कसं भारी आलेलं आहे ह्या बाजूला, मस्त की धुकं पडलेलं आहे. इथं आपली एसटी थांबलेली आहे, मागच थांबलेले आहेत. हे बघा, एक वेळ सह्याद्रीचे पहाड फोडता येतील, पण वा काय पण बाजी आणि त्यांच्या बांधल वीरांचा वीरांच्या छातीवर घाव घालणे अशक्य, हे असं लिहिलेले आहे तिथं मित्र.
अशक्य.
एक नंबर मस्तपैकी धुकं पडत चाललेलं आहे, असं गार वातावरण वाटत चाललेलं आहे, एक नंबर मस्तपैकी असं. तर बघूयात आपण आता चालायला सुरुवात केली, पायात तर त्राण नाही पण मनात जोश पूर्ण, त्यामुळे चाललेलं आहे. हे आपले दुसरे सेनात सागर भाऊ, काय वाटतंय, कसं वाटतंय चालून, कसं वाटतंय?
एकदम एकदम छान. चालू चालून पायात प्राण राहिलेला नाही आता, पण
समजा सागर भाऊ की तुम्हाला आपल्या म्हणजे जर का नवीन ट्रेकर्स असतील त्यांना जर का सल्ला द्यायचा असेल की ट्रे ट्रिपबद्दल या, तर काय सल्ला द्याल?
हा मी त्यांना एकच सल्ला देईन की तुम्ही एकदा तरी ह्या अं, मोहिमेचा आनंद घ्या.
एक नंबर. कारण की कसं आहे, चालणं हा भाग नाही आहे, तो इतिहास जगणं हा भाग आहे, तो महत्त्वाचा विषय आहे.
हम्म आज ज्या रस्त्यानं, ज्या मार्गाने शिवाजी महाराज, बाजीप्रभू गेले, त्या मार्गाने आज चालताना आमच्या डोळ्यात पाणी येतंय की ह्या असल्या खडतर मार्गाने ते कसे गेले असतील, त्यांना किती कष्ट त्यावेळेस पडले असतील, ह्याचा विचार केला तर खरंच डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही.
देशपांडे काय हाल सोचले असतील. आणि मेन म्हणजे फक्त इथपर्यंत चालत यायचंच नव्हतं, तर तिथून पुढं आठ प्रहर झुंज दिली, ही सोपी गोष्ट नाही. त्यामुळं आपण एकदा तरी एकदा तरी ह्या ट्रेकला यावंच.
सोपी गोष्ट नाही.
बघूयात आता पुढं चालता चालता कसं काय होतं अजून ते.
तर मित्रांनो चाललेलो आहे पायऱ्या बियऱ्या सगळ्यात.
हा
ते म्हणतात ना इच्छा, इच्छाशक्ती तीच फक्त. जायचं का वर? जाऊच.
जाऊया जाऊया.
आलोयच कशासाठी काम चांगलं आहे. मित्र हो, पाय उचलत नाही पण मन आहे जे आज शरीर ढकलतं, नाही तर नेहमी शरीर असतं जे मनाला आवर घालतं, पण आज मन आवर घालतं शरीराला. भगवान
सगळे फोटो पाठव बरं का मला.
पाठवतो ना, हे इथून बी चालत जायचं.
हा
चला जाऊ, चला जाऊ. इथून निघालेलं आहे आता. खाली चालायचं दिसतंय बऱ्यापैकी, पण जायचंच आहे नाही का, जायचंच आहे आज. काय का असं आहे का नाही, जायचंच ना, हार नाही म्हणायचं आहे का ना.
हा हो जायचंच तर, हार नाही मानायची.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार.
शाबास. आता हळूहळू त्या पावनखिंडीतल्या पाण्याचा आवाज यायला लागला, जो त्यातनं ओढावत होता. आणि काय मला आता हळूहळू असे भावना शब्दांवर असे जरा प्रभाव टाकतात, कारण की काय ते शौर्य असं इथं फक्त खरं सांगतो आता चालायलाच एवढं हे वाटलं की इथपासून कुठपासून पन्हाळ्यापासून करपेवाडीत येस्तवर काल सगळे निम्म गेलं होतं, आणि करपेवाडीपासून आज इथं खाली पांढरपाण्यापर्यंत येस्तवर सगळं गेलं होतं, तरी बी पांढरपाण्यापासून एसटीनं आलो, आणि तरी बी एवढं अवघड वाटतं. त्यावेळेस काय झालं असं माणसाचं, काय ते शौर्य म्हणायचं, काय ती ताकद म्हणायची, काय ती हिंमत म्हणायची, मेन म्हणजे काय ती स्वामीनिष्ठा म्हणायची लोकांची, माणसांची. खतरनाक हा एवढा एवढा झाला की एका वेळेस एक पायरी उतरावे लागते, पण तरी बी दोस्तो जसं जसं पोचत चाललं आहे तसं तसं पाय मोकळे आणि हृदय जड होत चाललेलं आहे.
हम्म.
भावना शब्दांवर कंट्रोल करू पाहत आहेत आता.
आत्ता मग अशी एक शिला होती, त्याच्यावर लिहिलं होतं की आणि आसमंता आसमंतात तोफांचा कडकडाट झाला, म्हणतात तोफांचा कडकडाट झाला.
एक एक विशाळगडावरून असं म्हणतात तोफांचा कडकडाट.
ते वाक्य वाचून हृदयात अशी एक खोल असं अशी एक अशी काय म्हणतात त्याला पोकळी निर्माण झाली ना, अतिशय खतरनाक.
ते वाचताना असं वाटायला लागलं की अजून
खरंच खरंच त्या तोफांचा आवाज असं कानात घुमल्यासारखं झालं.
अजून तोफांचा आवाज येतोय का काय असं अजून वाटतंय आम्हाला.
आणि हे बघा इथं लिहिलेलं आहे की महाराज आपण विशालगडी पावते झालात, म्हणजे महाराज आपण पोचलात विशालगडी. एवढं खतरनाक, बेकार. शब्द फुटायचे आता बंद होतील. बघूयात आपण ब्लॉग चालू ठेवू, पण शब्दांचं काय सांगता येत ना आता. स्मारक, माझ्या प्रभूंचं स्मारक. चला खाली जाऊ. इथं खोल खाली पण जायचंय. हे स्मारक दर्शन घेऊन या आपण. स्वराज्याचे धारातीर्थ म्हणजे घोडखिंड, पावनखिंड झाली. उत्कृष्ट असं पावनखिंड मित्रांनो. दादा चला
थांबा जावा, फोटो व्हिडिओ काढू फक्त, काय नाही.
चला की पावनखिंड दाजी.